केळीचा घड परवा एक काढला मित्रांनो, आणि तिकडे एक आहे आणि इकडे एक आहे. हा आहे तो एकदम बारीक आहे, म्हणजे बरं तिकडे एक आहे, म्हणजे टोटल 4 केळीचे घड धरलेत. तर नमस्कार मित्रांनो, Kokani Chetan vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं 11:30 वाजता स्वागत आहे. तर पाठचं वातावरण बघा, हे बघा ऊन बऱ्यापैकी पडलं आहे आणि थंडीचं वातावरण असल्यामुळे दुपारचं जरा उन्हामध्ये बाहेर फिरल्यावरती थोडं थोडं बरं वाटतं. आणि पाठी बघा नारळीची झाडं वगैरे आहेत. कोणी व्हिडिओवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील एकंदरीत बघायला गेलं तर. आणि बाकीचं आता पुढच्या ब्लॉगमध्ये काय बघायला भेटते बघूया. बघा पाठचं वातावरण बघा. आणि हे बघा, हे आमचं देवघर आहे चिऱ्याचं आणि इकडे समोर बाग आहे. बघा, हे बघा इथे रामफळ बघायला भेटेल. हे बघा एकच आहे. आणि हे भाताची तणस करून ठेवली आहे. आता वाड्यामध्ये टाकायला होईल आता थोडं अजून ऊन लागल्यावरती, म्हणजे गुरांना वगैरे चारा घ्यायला बरं पडेल. मित्रांनो व्हिडिओवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. हे बघा काजूचा मोहर बघा बऱ्यापैकी आला आहे. काळं पडलं ना मित्रांनो तर लवकरात लवकर तो खाली पडतो, त्याच्यामुळे काजूचा मोहर आणि आंब्याचा मोहर काळा पडता कामा नये. ते बघा तिकडे मित्र वगैरे सगळे खेळत आहेत. आता वाजले 11:30, म्हणजे 12 वाजायला येतीलच, तरीसुद्धा उन्हातून खेळतात. आणि हा हळदीतला पाहुणा आहे. हे बघा मित्रांनो, आमच्याकडे जास्त कातळ बाग असल्याने चिरा वगैरे बऱ्यापैकी आमच्याकडे मिळतो, तर जास्त करून विटा वगैरे वापरत नाही, चिऱ्याचेच घर असतात. तर बघा हातीवाल्यातून आणलेला चिरा. तर हा मित्रांनो आमचा रस्ता आहे जो शाळेच्या इकडून पुढे आरेकरवाडीमध्ये गेला आहे. आणि हे बघा इथे इथे खेळत आहेत. ऊन बिन काय दिसत नाही का रे? हा ए ऊन बिन काय दिसत नाही, आम्ही काळं होशाव. तर चला, हे बघा माझी सावली दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, बऱ्यापैकी ऊन पडलं आहे. बघा हा आवळणीचं झाड आहे, आवळे काही धरले नाहीत, तर मोठ्या झाडावरती धरले असतील. बघा हे आवळणीचं झाड आहे. आवळणीचा पाला पण असतो ना मित्रांनो, तर तो बऱ्यापैकी जखमेवरती उपयोगी होतो. हा बघा, हा सुकवून ठेवलात ना तर बऱ्यापैकी त्याची बुक्की करून ठेवायची आणि जखमेवरती लावलात तरी पण जखम सुकी होते. खरं तर डायबिटीज पेशंटला जास्त करून जखमेसाठी याचा वापर केला जातो. एकंदरीत इकडे भाजावळी वगैरे झाली आहे, म्हणजे जास्त वगैरे पालापाचोळा टाकून भाजावळी केली नाही आहे. हे बघा इथे मग अशी सकाळी 2 पेरू होते, पोरांनी काढले नाही. पपई धरले 2-4, अजून लहान आहेत. चला एकंदरीत आलो घरी फेरफटका मारून मित्रांनो. बघा इकडे केळी पण बऱ्यापैकी धरली आहेत, केळीचा घड परवा एक काढला मित्रांनो. बघा आणि तिकडे एक आहे आणि इकडे एक आहे. हा आहे तो एकदम बारीक आहे, म्हणजे बरं तिकडे एक आहे, म्हणजे टोटल 4 केळीचे घड धरलेत. बऱ्यापैकी पाणी भेटलं तर आपल्याकडे कोकणामध्ये केळीची आणि नारळीची शेती वगैरे बऱ्यापैकी केली जाते आणि होते सर्रास, कारण त्याला पाणी वगैरे भरपूर प्रमाणात भेटले ना तर त्यांना खताची वगैरे जरूरत नाही, तर होऊन जातात. हे आमच्या घराची पाठची साईड आहे मित्रांनो, आणि पुढची साईड तुम्हाला येताना दाखवली.
आईन काहीतरी मित्रांनो असं कशी ठेवलं आहे. हे बघा, हे खोबरं आहे. नारळ फोडून त्याला तेल लावून वगैरे ठेवलं ना तर खोबरं होऊन जातं. तर दुकानात घ्यायचं झालं म्हटलं तर भरपूर महाग आहे, 160-170 रुपये किलो असेल कदाचित. तर आमच्या कोकणामध्ये खोबऱ्याचा जास्त वापर केला जातो जेवणामध्ये. इकडे मित्रांनो बघूया, मिरच्या वाटतं सुकत घातल्या ते बघा. जेवणामध्ये वापरल्या जातात ना मिरच्या. तर इकडे एकंदर विहिरीवरती जाऊया मित्रांनो, बघूया पाणी कितपत आहे. बऱ्याच दिवसांनी विहिरीवरती गेलो नाही, कारण नळाचं पाणी असल्यामुळे लोक आता जास्त नळाचंच पाणी वापरतात. विहिरीचं पाणी जास्त ओढत नाही, कारण त्यांना कष्ट करायला नको. बघा. आणि ही कप्पी आहे. भाजी ना जवळजवळ 3-4 दिवस झाले. ही दुसऱ्या वेळची भाजी आहे, पहिल्या वेळची आईने काढली. आणि मेथीची भाजी आहे, ही बारीक मेथी आहे, तिकडे काय माहीत नाही, पण ही बारीक मेथी आहे. तर थंडीत ना बऱ्यापैकी होतं. हे बघा, जास्त नाही, थोडीच आहे. आणि तिकडे काहीतरी आईने लावलं वाटतं, कदाचित मुळ्याची भाजी असणार. सकाळी आणि संध्याकाळी पाणी टाकलं ना तर मस्त एकदम भाजी होते. आणि इकडे काय, ही रताळीची वेली आहेत. आणि इकडे मिरच्या झाल्या आहेत, आईने काढल्या नाही वाटतं. हे बघा इकडे. तर मित्रांनो फायनली घरी आलो आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, तर तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि व्हिडिओ कसा झाला कमेंट करून सांगा. तर बाय बाय, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.